नळदुर्ग शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. N T V news Marathi या वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेले स्थानिक पत्रकार आयुब अब्दुल गनी शेख यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या घटनेत ते थोडक्यात बचावले असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. फिर्यादी आयुब शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे तीन वाजता आपल्या मित्रांसह बसस्थानकाजवळील गौरी हॉटेल येथे चहा घेत होते. याच दरम्यान आरोपी अझहर मैनुद्दीन शेख, वय अडतीस, राहणार नळदुर्ग, हा तेथे आला आणि "तू माझ्या नेत्याच्या बातम्या का लावत नाहीस?" असा प्रश्न विचारत आयुब शेख यांना शिवीगाळ करून लाथाबुक्यांनी मारहाण केली. दरम्यान आरोपीने आपल्या कमरमधून धारदार चाकू काढून आयुब शेख यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी तत्परतेने हात उचलून तो वार अडवला. त्यामुळे चाकूचा वार लागू शकला नाही, परंतु त्यांच्या उजव्या हाताला आणि खांद्याला दुखापत झाली. उपस्थित असलेले मित्र राहुल हजारे आणि मोहिउद्दीन शेख यांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनेनंतर आयुब शेख यांना उपचारासाठी सरकारी दवाखाना नळदुर्ग येथे नेण्यात आले. फिर्यादीने दिलेल्या जबाबानुसार आरोपी अझहर शेख हा मागील काही महिन्यांपासून सोशल मीडियावरून आणि सार्वजनिक ठिकाणी पत्रकार आयुब शेख यांच्याबद्दल अपशब्द वापरत होता आणि वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. पत्रकारिता सोडावी, अन्यथा परिणाम भोगावे लागतील, असेही तो म्हणत होता. या घटनेनंतर नळदुर्ग पोलिसांनी तत्पर कारवाई करत आरोपी अझहर शेख याच्याविरुद्ध बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, दोन, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेचा पत्रकार संघटनांनी तीव्र निषेध केला असून पत्रकारावर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांकडून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.